खाजगी एजन्सीकडून संसदरत्न पुरस्कार मिळवून गवगवा करणाऱ्या खोट्या महाडीक प्रवृत्तीला हद्दपार करा, असं आवाहन प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केलं. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गावांच्या दौऱ्यादरम्यान ते बोलत होते.
कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून प्रचाराचा शुभारंभ केला. हनबरवाडी, निगवे खालसा, कावणे, चुये, इस्पुर्ली, खेबवडे, दऱ्याचे वडगाव आणि गिरगाव आदी गावात जाऊन त्यांनी मतदारांशी संवाद साधत प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, करवीर तालुका प्रमुख विराज पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक संजय मंडलिक यांनी खासदार महाडिक यांच्यावर टीकेची झोड उठवली. विद्यमान खासदारांनी व्यक्तिगत टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याचं आवाहन त्यांनी केलं. मंडलिक घराण्याला राजकीय वारसा आहे. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या काळात जिल्ह्यात अनेक विकास कामे झाली. मात्र खासदार धनंजय महाडिक यांनी गेल्या पाच वर्षात जनतेला फसवण्याचंच काम केल्याची टीकाही प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केली. जिल्ह्याच्या विकासासाठी खासदार महाडिक यांनी गेल्या पाच वर्षात केलेली मोठी विकास कामं सांगावी, मी निवडणुकीतून माघार घेतो असं खुलं आवाहन त्यांनी दिलं. शिवाय संजय मंडलिक हे not reachable असतात अशी टीका करणारे खासदार महाडिक हे स्वतःला शहाणे म्हणत असतील तर मते मिळवण्यासाठी एवढी धडपड का करत आहेत, असा सवालही प्राध्यापक मंडलिक यांनी उपस्थित केला. ज्यांना निवडून आणण्यासाठी पक्षातील कार्यकर्त्यांनी हाडाची काडं केली त्या कार्यकर्त्यांनाच फसवणाऱ्या खासदार महाडिक यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. शिवाय विद्यमान खासदार स्वतःला संसदरत्न म्हणून घेतात. ते संसदरत्न आहेत, त्यांचं काम चांगलं आहे, मग त्यांना प्रचारासाठी महिलांना साड्या वाटण्याची गरज काय आहे, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली.
एका अर्थानं बरं झालं, अचानक खासदार झाला की कसं हवा डोक्यात शिरते आपण आता खासदार जेड बघून बघा समजा लागलं आणि मग थोडे टक्के टोपे सुद्धा बसायला लागतात. आणि या मागच्या पराभवाच्या निमित्तानं आम्ही काही गोष्टी शिकलो, लोकांनाही लक्षात आलं जो आपण प्रतिनिधी निवडलेला आहे तो प्रतिनिधी काही कामाचा नाही. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर आपण बघितलं तर ही मंडळी आपल्याला संसद म्हणून स्वतःला संबोधून घेतात. संसद नाही, प्रचंड काम आहे, यांच्या मनगटात दम आहे, यांच्या एवढी ताकद आहे आणि एवढं सगळं आहे. मग गावागावात साड्या वाटत एक मंडळी का फिरायला लागली याचं आत्मपरीक्षण करायचं त्यांच्यावर वेळ आहे खरं म्हटलं तर. आणि म्हणून या मंडळींना कुठलेही वाटप केल्याशिवाय निवडणूक निवडणुकीमध्ये तरलोप नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातले स्वाभिमानी जनता, माता भगिनी असतील, तरुण मित्र असतील, या निवडणुकीमध्ये अशा प्रवृत्तींचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीचे एक चांगलं वातावरण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे.
यावेळी हनबरवाडी, चुये, वडकशिवाले, नागाव, इस्पुर्ली, दऱ्याचे वडगाव या गावातील सरपंचांनी गेली पाच वर्ष खासदार महाडिक यांनी जनतेला झुलवत ठेवल्याची टीका केली. गेल्या पाच वर्षात त्यांनी गावाला कधीही भेट दिली नाही.
गावातील विकास कामासाठी निधीही दिला नाही. त्यामुळे अशा फसव्या महाडीक प्रवृत्तीला हद्दपार करण्याबरोबरच कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना मताधिक्यानं निवडून आणण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी बाजार समितीचे संचालक विलास साठे, पंचायत समितीचे उपसभापती सागर पाटील, पंचायत समिती सदस्या मनीषा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ पाटील, निवास पाटील यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सहकारी संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळांचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक यांच्यासह गावातील ग्रामस्थ, शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.